आपण महत्त्वपूर्ण दोन खंडपीठाचे निर्णय पाहत आहोत, पाहूया सविस्तर. टीईटी दोन हजार एकोणीस गैरप्रकरण सरकारचा महत्त्वाचा निर्णय, आरोपी नसलेल्या उमेदवारांना मिळणार नियुक्तीची संधी. दुसरी अपडेट पाहूया. सेवेत राहण्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा आवश्यक, अल्पसंख्याक संस्थांवरील लागूतेची तपासणी मोठ्या खंडपीठाकडून केली जाईल. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सुद्धा परिपत्रक निघालेलं आहे. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी दोन हजार एकोणीसमधील गैरप्रकारानंतर अडचणीत आलेल्या उमेदवारांना मोठा दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने आज आदेश काढत स्पष्ट केले आहे की टीईटी दोन हजार एकोणीस प्रकरणात ज्यांच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे नाही किंवा सहआरोपी का करण्यात आलेले नाही अशा उमेदवारांना शिक्षक पदावर नियुक्ती मिळू शकते. या संदर्भात शासनाने पुणे सायबर पोलीस ठाण्यातील गुन्हा रजिस्टर क्रमांक छप्पन दोन हजार एकवीस अठ्ठावन्न दोन हजार एकवीस या प्रकरणात उल्लेख केला आहे. तपासादरम्यान ज्यांची नावे आढळून आली आहेत त्यांची स्वतंत्रपणे चारित्र्य पडताळणी करून अहवाल घेणे अनिवार्य करण्यात आले आहे. सरकारने दिलेले निर्देश नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी अने अनेक प्रत्येक उमेदवारांचा चारित्र्य पडताळणी अहवाल सायबर पोलिसांकडून मिळवणे आवश्यक. उमेदवारावर गुन्हा नोंदवलेला असल्यास किंवा तो सहआरोपी असल्यास नियुक्ती देऊ नये. गुन्हे नोंदवलेला नाही असा अहवाल आल्यास उमेदवाराने शपथपत्र सादर केल्यास त्याला शिक्षण सेवक पदावर नियुक्ती देता येईल. उच्च न्यायालयाच्या विविध खंडपीठांनी या संदर्भात दिलेल्या आदेशानंतर शासनाने हा निर्णय घेतला असून शेकडो उमेदवारांना यातून मार्ग मोकळा झाला आहे. टीईटी दोन हजार एकोणीस घोटाळ्यानंतर अनेक उमेदवार न्यायालयात गेले होते. आता शासनाच्या निर्णयामुळे निर्दोष उमेदवारांना न्याय मिळण्याचा मार्ग सुकर झाला आहे. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे महत्त्वपूर्ण परिपत्रकसुद्धा निर्म निर्गमित झाले आहे. दुसरी अपडेट पाहूया. सेवेत राहण्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा आवश्यक, अल्पसंख्याक संस्थांवरील लागूतेची तपासणी मोठ्या खंडपीठाकडून केली जाईल. सर्वोच्च न्यायालय. महत्त्वाचे म्हणजे राज्य अल्पसंख्याक संस्थांसाठी टीईटी अनिवार्य करू शकते का आणि त्याचा त्यांच्या हक्कावर कसा परिणाम होईल असा हा प्रश्न मोठ्या खंडपीठाकडे पाठवण्यात आला. शिक्षक सेवेत राहण्यासाठी किंवा पदोन्नती मिळवण्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी अनिवार्य आहे असा निर्णय सोमवारी सर्वोच्च न्यायालयाने दिला. न्यायमूर्ती दीपंकर दत्ता आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने मात्र ज्या शिक्षकांना त्यांच्या निवृत्तीचे वय गाठण्यासाठी फक्त पाच वर्ष शिल्लक आहेत त्यांना दिलासा दिला आणि त्यांना सेवेत राहण्याची परवानगी देण्याचे निर्देश दिले. पाच वर्षापेक्षा जास्त काळ सेवा केलेल्या शिक्षकांना सेवा सुरू ठेवण्यासाठी टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे असे न्यायालयाने म्हटले आहे. अन्यथा ते नोकरी सोडू शकतात किंवा टर्मिनल फायद्यासह सक्तीच्या निवृत्तीसाठी अर्ज करू शकतात असेही न्यायालयाने म्हटले आहे. महत्त्वाचे म्हणजे राज्य अल्पसंख्याक संस्थांसाठी टीईटी अनिवार्य करू शकते का आणि त्यांचा त्यांच्या हक्कावर कसा परिणाम होईल हा प्रश्न मोठ्या खंडपीठाकडे पाठवण्यात आला.
अध्यापन सेवेसाठी टीईटी अनिवार्य आहे की नाही या मुद्द्याशी संबंधित तामिळनाडू आणि महाराष्ट्रासह अनेक याचिकांवर न्यायालयाने हा निर्णय दिला. दोन हजार दहामध्ये राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने एन सी टी ई शाळेत पहिली ते आठवीच्या वर्गात शिक्षक म्हणून नियुक्तीसाठी पात्र होण्यासाठी किम काही किमान पात्रता निश्चित केल्या होत्या. त्यानंतर एन सी टी ईने टीईटी सुरू केले.